श्री शिवाय नमस्तुभ्यं. सर्वांचे माझ्या चॅनलवर स्वागत आहे. श्री सिद्धिविनायक मंदिर, रेजितल, झहिराबाद, मिर्झापूर. इथे आपण जाणार आहोत. बिदर, तेलंगणा, 502249 तिथला पिनकोड आहे, 502249. सिद्धिविनायक टेम्पल, रेजितल. बघा, आम्ही पायी निघालो आहे. 32 किलोमीटर येतं. बिदरपासून 32 किलोमीटर आम्ही पायी निघालेलो आहे. ते पायीचं दाखवत आहे आम्ही कसं पायी चाललो आहे. खूप गर्दी असते आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये जत्रा असते तिथे आणि तिथे गेल्यानंतर सर्वांची इच्छा पूर्ण होते. तिथे जायलाच पाहिजे. रेजितल हे रेजितल गणेश मंदिर, श्री सिद्धिविनायक स्वामी मंदिर, श्री स्वयंभू सिद्धिविनायक स्वामी देवस्थानम हे तेलंगणातील मेंढक जिल्ह्यातील लोकप्रिय गणेश मंदिरापैकी एक आहे. हे झहिराबादपासून 13 किलोमीटर अंतरावर आहे. रेजितल गणेश मंदिराचे प्रमुख देवता स्वयंभू सिद्धिविनायक स्वामी स्वयं उत्पन्न आहेत. ते काची कामकोटी पीठामद्वारे व्यवस्थापित केले जाते. या मंदिराचे ठळक वैशिष्ट्य म्हणजे 215 वर्षाहून अधिक जुनी गणेशाची देवता दरवर्षी आकारमानात सतत वाढत आहे. अशा गणेश मंदिराची मूर्ती आहे. तिथे दरवर्षी आकारात मोठी होते. दुसरी वस्तुस्थिती अशी आहे की भारतातील श्री गणेशाचे हे एकमेव मंदिर आहे ज्याचे तोंड दक्षिणेकडे आहे. तिथल्या मंदिराच्या मूर्तीमध्ये थोडी थोडी वाढ होते आणि त्या दक्षिणेकडे त्याचं तोंड आहे. हे अशा प्रकारची गणेश मंदिर मूर्ती आहे. असे मानले जाते की या मंदिरात येणाऱ्या भाविकाची इच्छा पूर्ण होते आणि इच्छा भगवान श्री सिद्धिविनायक पूर्ण केली आहे आणि तिथल्या भाविकांची इच्छा पूर्ण होते आणि ते श्री सिद्धिविनायक गणेश देवता त्या भाविकांची इच्छा पूर्ण करतात. तसेच गणेश चतुर्थी आणि संकट चतुर्थी, मासिक गणेश चतुर्थी आणि अंगारकी चतुर्थी, उगादी, तेलुगू आणि कन्नड नववर्ष, श्री रामनवमी, महाशिवरात्री, श्रावण मासम, दुर्गा नवरात्री, दसरा, दीपावली, कार्तिक मासम इत्यादी मंदिरात साजरे केले जाणारे सर्वात मोठे सण आहेत. गणेश मंदिरात वर्षमहोत्सव आहेत. तेलुगू दिनदर्शिकेनुसार पुष्पमासममध्ये आयोजित हा आनंद महोत्सव पुष्पशुल्क विद्या पुष्प शुल्क तृतीया आणि पुष्पशुल्क चतुर्थी असे दिवस साजरा केले जातात. या दिवसाला तिथे मोठी जत्रा असते. आम्ही संकट चतुर्थी दिवशी गेलेलो. अंगारिका संकट चतुर्थी दिवशी आम्ही पायी चालत गेलेलो. तिथे एवढी गर्दी होती आणि सगळे लोक पायी जात होते. असे इतके लोक होते, ते सर्वजण पायी जात होते. पायी जाणं असं काही हे नाही आहे, पण सर्व भाविक पायी जाऊन गणपतीचं दर्शन घेतात. त्यामुळे असं आहे की तिथल्या गणपतींनी भाविकांची किंवा जे येणारे मंडळी आहेत त्यांची सर्वांची इच्छा पूर्ण होते. त्यासाठी तिथे हमखास जातात. ला कसे जावे?
रस्त्याने कसं जायचे? झैराबाद ते रेजितलच्या जवळचे शहर आहे. झैराबाद हे रेजितलच्या जवळचे शहर आहे. रेजितलपासून झैराबाद 13 किलोमीटर आहे. रेजितलपासून झैराबाद 13 किलोमीटर आहे. रेजितलपर्यंत रस्ता संपर्कात आहे. म्हणजे तिथे खूप रहदारी असते, म्हणजे गर्दी असते रस्त्यावर, गाड्या येत जात राहतात. असं नाही की मासूम मासूम घुंगाट असं काही नाही आहे. हे ठिकाण मेंढक जिल्हा आणि बिदर जिल्ह्याच्या सीमेवर आहे. बिदर जिल्हा बिदर या ठिकाणापासून उत्तरेकडे आहे. हे कर्नाटक राज्याच्या सीमेजवळ आहे. म्हणजे हे आंध्रामध्ये येतं, म्हणजे तेलंगणामध्ये येतं, पण कर्नाटक राज्याच्या सीमेवर आहे. त्यामुळे तुम्ही बिदरहून 32 किलोमीटर आहे आणि तिथून झैराबाद फक्त 13 किलोमीटर आहे. असं तुम्ही चालत जाऊ शकता पायी किंवा मग तुम्ही गाडी करूनसुद्धा जाऊ शकता. खूप भाविक येतात तिथं. तुम्हाला रस्त्यावरती दिसत असेल, मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. खूप खूप म्हणजे खूप गर्दी होते मंदिरात जाण्यासाठी. असं इथून आता बघा, हे मंदिरात जाण्याचा रस्ता आहे. मंदिराची कमान बाहेरच्या साईडला असून मंदिराच्या कमानीपासून ही एवढी गर्दी आहे मध्ये जाण्यासाठी. आणि ही बघा आता इथं किती गर्दी आहे, भाविकांची खूप सारी गर्दी आहे. पहा, मी थोडं थोडं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. किती फार म्हणजे खूप सारी गर्दी होती. भाविक खूप सारे, खूप मनोकामना पूर्ण होते म्हणून दूर दूरपासून इथे लोक येतात. हे मेन गेट आहे मध्ये जाण्याचं, फर्स्ट एंट्री गेट आहे. इथून मध्ये जातात. तर तिथून मध्ये गेल्यानंतर मध्ये मंदिर आहे. मंदिराचं हे पहिलं फर्स्ट गेट आहे. पहा, मला अचानक फोन येतो आणि सिद्धिविनायक मंदिरला जायचं का, रेजितळ बिदरपासून 32 किलोमीटर आहे. आम्ही म्हणलो हो. मग कधी जायचं हे सुद्धा फिक्स नव्हतं. आम्ही अचानक रात्री निघालो. तिथे आम्ही 1 वाजता पोहोचलो. 1पासून आम्ही चालायला सुरुवात केली, तर आम्ही सकाळचे 6 वाजता पोहोचलो तिथं. आमचं दर्शन सकाळी 7 वाजता दर्शन झालं. आम्ही लाईनीमध्ये थांबलेलो. मग तिथून आम्ही दर्शन घेतलं गणपतीचं. दर्शन घेऊन मग तिथं जेवण्यासाठी प्रसादसुद्धा होता. आमचा त्या दिवशी अंगारकी चतुर्थी होती, उपवास होता. ही बघा किती सारे म्हणजे गर्दी आहे खूप सारी. आणि इकडं हे म्हणजे VIP pass होते 100 रुपये आणि 50 रुपयाने इकडून. आणि हे म्हणजे हे जे मोठी भीड दिसते इकडं फक्त 10 रुपयेचा पास होता आणि फ्रीसुद्धा तुम्हाला मंदिरात जाता येतं फ्री. म्हणजे वेगवेगळ्या लाईन होत्या. खूप गर्दी असली तरी पण एकदम सिस्टमॅटिक होतं. कुठलीच भीती नव्हती, चोरी वगैरे काही असं होत नव्हतं.
असे खूप भाविक आलेले होते. हे बघा किती छान मंदिर आहे. मंदिराच्या साईडवर असं एक हत्तींचं चित्र आहे, हत्तीच्या सोंडेचं. आणि हे बघा मधलं मंदिर आहे. हे खिडक्या सोडलेल्या आहेत बाहेरच्या. असं खूप म्हणजे असं खूप मोठं आहे. आणि ह्या गणपतीचं तोंड ना पूर्वेकडे आहे. असं भारतातील एकमेव मंदिर आहे. त्याचं तोंड म्हणजे सॉरी दक्षिणेकडे आहे. असं एकमेव गणपती आहे भारतातला की त्याचं तोंड दक्षिणेकडे आहे. आणि ह्या गणपतीची उंचीसुद्धा वाढत असते. अशा प्रकारे हा गणपती बाप्पा आहे. इथं तुम्ही सुद्धा यायला पाहिजे. हा बघा मेन गेटच्या वरचं हे मेन गेटच्या वरी आहे असं बांधलेलं पिलर. आणि हे बघा ह्या मंदिराची मंदिर आहे. खूप सुंदर म्हणजे खूप छान वाटतं इथं गेल्यानंतर तुम्हाला. चलत जाण्याची काही मनात नव्हतं, पण आम्ही अचानक ठरलं आणि चलत निघालो. म्हणजे खूप दूर होतं मंदिर, येता येत नव्हतं. आम्ही थकलेलो. वाटेनं स्टॉल लागलेले होते. तिथं तुम्हाला खायला म्हणजे पुरवत होते. म्हणजे तुम्ही जे उपवास आहेत त्यांच्यासाठी उपवासाचं आणि बिना उपवास आहेत त्यांच्या बिना म्हणजे पाण्याची बॉटल किंवा पाऊच असतील, साबुदाणा खिचडी असतील, अशा प्रकारचे खूप सारे स्टॉल लागलेले होते. फ्रीमध्ये तुम्हाला खायला देतील. आणि हे बघा मस्त असं मंदिराच्या बाजूला हे असं एक पोल उभा केलेलं आहे देवाचं आणि त्याच्यावरती असं खूप छान सुरेख असं चालू आहे ते, त्याच्यामुळे हे लाकडं लावलेले आहेत. असं खूप मोठं उंच असं पिल्लर आहे, त्याच्यावर असं गणपती बाप्पाचं चित्र आहे आणि परत उंदराचं चित्र आहे. असं खूप छान असं असं पिल्लर आहे हा देवाच्या बाजूला. आणि हा इथून मध्ये एंट्री गेट आहे साईडला. आता बघा इथून मध्ये एंट्री आहे. आम्ही असंच लाईनला थांबलेलो, खूप वेळ गर्दी असल्यामुळे मग इथून आम्ही आतमध्ये गेलो. हा मी आतमधलं एवढं काही शूटिंग केलेली नाही आहे, इथं खूप गर्दी होती. हे बघा आतमध्ये अशा आहे. हे बघा गणपती बाप्पा दिसलेले आहेत. हे बघा मग दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलो. इथे बघा असं छान डेकोरेट केलेलं होतं. हे बघा किती सुंदर मंदिर आहे. हे मंदिराचं पटांगण किती खूप छान आहे. हे तिकडून जाण्यासाठी रस्ता होता आणि इकडून येण्यासाठी म्हणजे दर्शन घेणाऱ्यांना मागच्या साईडनी बाहेर काढून देत होते. हे बाहेरच्या साईडनं असं मी शूटिंग केलेलं आहे, खूप छान दिसतं. किती छान बघा हा मंदिराचं पटांगण आहे, किती सुंदर आणि छान दिसतं. म्हणजे मला वाटतं इथं लग्न वगैरे कार्यक्रमसुद्धा होत असतील, कारण तशा प्रकारचं इथं डेकोरेशन आहे. बघा इथं किती छान असं गणपती बाप्पांना असं पाळण्यामध्ये बसवलेलं आहे, किती सुंदरचं. आणि हे बघा इकडल्या साईडनं येण्याची गेट, किती सुंदर आणि सुरेख मंदिर आहे.
पहा, बघा, हे मंदिर तुम्हाला दाखवलेलं आहे आणि हा मंदिराच्या समोरपासून ते मागेपर्यंत किती मोठं मंदिर आहे आणि खूप गर्दी होती, खूप म्हणजे खूपच गर्दी होती. मला वाटलं कुठंतरी छोटंसं मंदिर असेल. मी पहिल्यांदाच गेलेले, अचानक फोन आला आम्हाला. कसा वाटला व्हिडिओ नक्की कळवा.